वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य पंधरवडा शिबिराचे आयोजन. कोल्हापूर येथील वैद्यकीय क्षेत्रात सेवाभावीपणे सन 1986 पासून कार्यरत असलेल्या शिवाजी उद्यमनगर येथील वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलच्या वतीने वैद्यकीय पथकाच्या समवेत भव्य आरोग्य सप्ताह आरोग्य शिबिर पंधरवडा चे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 9 डिसेंबर पासून ते 23 डिसेंबर पर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. या शिबिरामध्ये प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित बुरांडे हे मणका विकाराचे, डायबिटीज व फूड व चारकोट फूडग्रस्त पेशंटांची मोफत तपासणी करणार असून पुढील उपचार माफक दरात करणार आहेत. गुडघे व खुब्याची सुद्धा तपासणी होणार आहे. गुडघा व खुबा बदलण्याची शस्त्रक्रिया फक्त 90,000त होणार आहे, असा मानस श्री संतोष कुलकर्णी यांनी व्यक्त केला. सध्याच्या आधुनिक काळात नूतनीकृत हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा उपलब्ध केल्या आहेत, असेही नमूद केले. तसेच डोळे तपासून मोतीबिंदूचे ऑपरेशन लागल्यास फक्त 4000 रुपयात करणार असल्याचे सांगितले. दंत तपासणी होणार आहे. डेंटल इम्प्लांट्स ज्या पेशंटांना लागणार आहेत त्यांना माफक दरात ऑपरेशन होणार आहे. स्वर्गीयकृत शाकृत पंत वालावलकर यांनी गोरगरीब रुग्णांची सेवा व्हावी यासाठी या धर्मादाय हॉस्पिटलची स्थापना केली होती. हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक डिजिटल एक्सरेची सोय फक्त 250 रुपयात उपलब्ध आहे. माफक दरात पॅथॉलॉजी विभाग सुरू आहे. 7 बेडचा ICU व्हेंटिलेटरसह कार्यरत आहे. सुसज्ज 2 ऑपरेशन थिएटर आहेत. सर्व प्रकारची ऑपरेशन्स येथे केली जातात. तपासणीनंतर लागणाऱ्या उपचारासाठी आणि विविध टेस्टसाठी भरीव सवलत ही दिली जाणार आहे. तरी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संतोष कुलकर्णी आणि डॉक्टर वीरेंद्र वनकुंद्रे, डॉक्टर शैलजा कुटाळे, स्नेहा चव्हाण, ऋतुजा जंगम, मनीषा रोटे सह टीमने केली आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.